नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण आलो आहोत karnataka मधल्या Udupi मध्ये. हे ठिकाण प्रसिद्ध आहे श्रीकृष्ण मंदिर, सुंदर बीचेस आणि अगदी खास Udupi डोसा यासाठी. सुरुवात करण्याआधी एक प्रश्न, जर तुम्हाला Udupi ला यायची संधी मिळाली तर पहिल्यांदा तुम्ही कुठे जाल? मंदिर, बीच की थेट डोसा खायला? कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरू करूया.
तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे साडे दहा अकरा आणि आत्ता आम्ही आमचा प्रवास सुरू करतोय Udupi साठी पुणे स्टेशनवरून. मागे बघू शकता तुम्ही, पूर्ण एर्नाकुलम गाडी आहे, पण ही गाडी निघणार होती सात वाजताच्या सुमारास, पण आज तब्बल चार तास लेट आहे. त्यामुळे ती आता सव्वा अकरा वाजता निघणार आहे आणि दुपारी अकरा बारा वाजेपर्यंत आम्ही Udupi ला पोहोचू. पुढचा प्रवास आपण तिथून सुरू करणार आहोत. भेटूया खूप साऱ्या रंजक अशा सफरीसह आणि भरपूर साऱ्या महत्त्वाच्या नवीन नवीन माहितीसह.
Udupi ला पोहोचण्यासाठी मी निवडला कोकण रेल्वेचा प्रवास. एका बाजूला डोंगर, दुसऱ्या बाजूला नारळाची झाडं, मध्ये नद्या आणि धबधबे आणि सतत येणारे लांब लांब बोगदे. सकाळची वेळ असेल, सूर्य उगवतानाचा खिडकीतून बाहेर बघा. संपूर्ण परिसर सोन्याच्या प्रकाशात न्हावून निघालेला असतो. सुंदर डोंगर दऱ्या आणि त्यावरती सूर्योदयाची वेळ खूप सुंदर असतं. कधी कधी ट्रेन एखाद्या स्टेशनवर थांबते आणि त्या शांत वातावरणातला सूर्योदय अनुभवायला मिळतो. तो क्षण खरंच जादुई आणि अविस्मरणीय असतो. तुम्ही कधी कोकण रेल्वे रेल्वेने सकाळच्या वेळी प्रवास केला आहे का? जर नसेल केला तर मी सांगेल, वेळात वेळ काढून कोकण रेल्वेने प्रवास करा. अनुभव अविस्मरणीय असेल. कोकण रेल्वेतून निसर्ग सौंदर्य पाहत शेवटी आम्ही सहाच्या सुमारास Udupi ला पोहोचलो. Udupi स्टेशनच्या बाहेर आम्हाला दिसले रमणीय श्याम सुंदर. Udupi शहर साधं पण खूपच उत्साही आहे. इथे एकीकडे मंदिरं आणि पारंपरिक बाजार, तर दुसरीकडे कॉलेजेस आणि तरुणाईचा उत्साह, असं दोन्ही छान मिश्रण दिसतं. शहरभर नारळाची झाडं, स्वच्छ रस्ते, साधेपणा. खरं सांगायचं तर Udupi म्हणजे एकदम संस्कृतीचं हृदयच.
आम्ही आत्ता कृष्ण मंदिराच्या बाजूलाच स्टे घेतलेला आहे. फ्रेश होऊन, आंघोळ होऊन कृष्ण मंदिरात दर्शनासाठी चाललो आहे. दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडू. एक नऊ साडेनऊपर्यंत मंदिर चालू असतं. ते मंदिरामध्ये जेवणाचा प्रसादही अवेलेबल आहे असं त्यांनी सांगितलं आम्हाला.
Udupi मधील सर्वात पहिला थांबा म्हणजे श्रीकृष्ण मठ किंवा श्रीकृष्ण मंदिर. श्रीमन मध्वाचार्य यांनी तेराव्या शतकात हे मंदिर बांधलं होतं. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरातील मूर्तीचं दर्शन एका छोट्याशा खिडकीतून घ्यावं लागतं. त्या खिडकीला कनकना किंडी असंही म्हणतात. असं म्हणतात की त्या काळामध्ये जेव्हा संत कनकदास यांना मंदिरात प्रवेश नाकारला होता, त्यावेळा कनकदास यांना दर्शन देण्यासाठी श्रीकृष्णाची मूर्ती पाठमोरी फिरली होती आणि त्यांनी त्यांना खिडकीतून दर्शन दिले होते. आजही सर्व भाविक भक्तांना त्या छोट्या खिडकीतूनच दर्शन घ्यावे लागते. तुम्ही अशा कुठल्या एखाद्या मंदिरात गेला आहात का, जिथे तुम्हाला अशा वेगळ्या पद्धतीने दर्शन घ्यावे लागले? कमेंटमध्ये जरूर सांगा.
तर काल आम्ही Udupi च्या श्रीकृष्ण मंदिरात दर्शन घेऊन आलो. खूप खूप सुंदर मंदिर आहे. आतमध्ये बारव आहे. बारवामध्ये एक छोटंसं मंदिरसारखं त्यांनी बनवलेलं आहे. तिथे जायला होडी वगैरे आहे. दिवे वगैरे लावतात, संध्याकाळी महोत्सव असतो. मंदिर पण खूप भव्य आहे. संध्याकाळी आम्ही गेलो तेव्हा श्रीकृष्णाचा पाळणा चालू होता. श्रीकृष्णाची मूर्ती आहे. खूप सुंदर वाईब आहे इथली. आणि काल मुक्कामासाठी आम्ही मंदिराच्याच ट्रस्टच्या श्रीनिवासम यात्री हाऊसमध्ये, गेस्ट हाऊसमध्ये थांबलो होतो. खूप स्वस्त आहे. हॉल पण बराच मोठा आहे आणि आम्हाला त्याचे फक्त हजार रुपये लागले. पण त्यांची अट आहे की फक्त जे भाविक दर्शनासाठी येत आहेत त्यांच्या सोयीसाठीच त्यांनी हे गेस्ट हाऊस उभारलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला फक्त आणि फक्त पर्यटनासाठी यायचं असेल Udupi मध्ये तर इथे येऊ नका गॅ यात्री गेस्ट हाऊसमध्ये. दुसरे हॉटेल्स वगैरे तुम्ही ते बघू शकता. दर्शन आम्ही पण आता बीचवरती वगैरे जाणार आहे, पण इथून चेकआउट केल्यानंतर सगळं सामान हलवल्यानंतर आम्ही बीचवरती वगैरे पुढचं बघायला जाऊ. आता आम्ही जवळपास एक दोन मंदिरं बघायला जाणार आहोत. आणि मंदिरामध्ये मी सहसा मोबाईल नेत नसल्यामुळे आतमधलं फुटेज तेवढं मिळणार नाही, पण आहे, छान आहे. इथलं वातावरण खूप सुंदर आहे. स्व शहर पण खूप स्वच्छ आहे. जरूर या भेट बघायला. हे आहे Udupi मंदिराचं प्रवेशद्वार आणि इथेच आजूबाजूला बरेचसे हॉटेल्स वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता. काही संस्थानाचे निवास वगैरे आहेत, ते तुम्ही वापरू शकता. मस्त आहे. आणि इथं हा लोकल टॅक्सी स्टँड आहे. इथे टॅक्सी वगैरे मिळेल तुम्हाला जर कुठे जायचं असेल तर. इथे हायर करून जाऊ शकता तुम्ही. आणि या इथेच त्यांनी हे लावलेलं आहे, काय काय इथे बघता येण्यासारखं आहे ते, त्या सर्वाची माहिती इथे दिलेली आहे.
Udupi चं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथल्या अष्टमठ परंपरा. आपण ज्या श्रीकृष्ण मंदिरात दर्शन घेतलं त्या मंदिराची सेवा आणि पूजा व्यवस्थापनाची जबाबदारी हे आठ मठ आलटून पालटून सांभाळतात. हे आठ मठ श्रीमद मध्वाचार्य यांनी स्थापन केले आहेत. प्रत्येक मठ वेगवेगळ्या वेळेला श्रीकृष्ण मंदिराचे व्यवस्थापन करतो. याला पर्याय सिस्टीम म्हणतात. दर दोन वर्षांनी एक मठ ही जबाबदारी घेतो आणि तोपर्यंत त्या मठाचे स्वामी पूजा, उत्सव आणि मंदिराची व्यवस्था पाहतात.
श्रीकृष्ण मंदिराच्या उत्तरेला अगदी जवळ सर्वात पहिलं मंदिर म्हणजे चंद्रमौळेश्वर मंदिर. हे शिवाला समर्पित प्राचीन मंदिर आहे. असं मानलं जातं की जो पर्यटक कृष्ण मंदिरात येतो त्याने प्रथम इथे दर्शन घ्यावं आणि नंतर श्रीकृष्णाचं दर्शन घ्यावं. हे मंदिर दगडी वास्तुकलेचं एक खूप उत्तम उदाहरण आहे. मंदिर म्हणजे अनंतेश्वर मंदिर. हे मंदिर श्रीकृष्ण मंदिराच्या अगदी बाजूलाच आहे. केरळी स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असलेलं हे मंदिर भगवान शंकरांना समर्पित आहे. असं म्हणतात की श्रीमन मध्वाचार्य, जे वायूचा तिसरा अवतार आहेत, अजूनही या ठिकाणी वायुरूपाने भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. केरळी स्थापत्यकलेमध्ये दगड, चुना आणि धातूंचा योग्य पद्धतीने वापर करून मंदिरांची बांधणी खूप सुसज्ज केली जाते. मोठे मोठे प्रदक्षिणा मार्ग, उंच उंच वृंदावन हे त्याचं एक वैशिष्ट्य.
नाही नाही.
त्यानंतर आम्ही मंदिराच्या आसपास असलेल्या इतर मठांनाही भेटी दिल्या. त्यातील एक उल्लेखनीय म्हणजे श्री राघवेंद्र स्वामींचं मठ. राघवेंद्र स्वामी हे मध्व संप्रदायातील एक संत व तत्वज्ञानी होते. त्यांच्या मठामध्ये गेल्यानंतर आम्हाला एक वेगळीच ऊर्जा जाणवली.
तास दीड तास आराम केल्यानंतर आम्ही आता Udupi चं शहर दर्शनाला चाललो. आम काही काही ठिकाणं आम्ही कव्हर करू, काही काही मेन उद्देश आमचा बीचवर जाण्याचा आहे.
तर आपण आता बघितलं की Udupi च्या श्रीकृष्ण मंदिरामध्ये कसं जायचं, मंदिराच्या आजूबाजूला कुठले मंदिर आहेत, दर्शन कसं घ्यायचं याबाबत आपण माहिती घेतली. इथे आपण पार्ट वन बंद करतोय. पार्ट टूमध्ये आपण बघणार आहोत की Udupi ला जायचं कसं, Udupi मध्ये राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा, जेवणाचा खर्च किती येतो आणि कसा येतो, राहायचं कुठे, फिरायचं कुठे कुठे, हे सर्व आपण पार्ट टूमध्ये बघणार आहोत. तर पार्ट टूची वाट बघा. पुढच्या आठवड्यात आम्ही पार्ट टू रिलीज करू. तोपर्यंत कीप ट्रॅव्हलिंग, कीप एक्सप्लोरिंग आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.